आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांची विमान दुर्घटनेमध्ये दुःखद निधन झालेलं आहे. ही घटना अतिशय भयानक आणि प्रत्येकाला हादरवणारी अशी घटना ही बारामतीमध्ये घडलेली आहे. हे आपण दृश्य पाहतात live की ज्या विमानाने मुंबईवरून बारामतीमध्ये जिल्हा परिषदेच्या या निवडणुकीच्या प्रचारासाठी आज त्यांच्या सभा होत्या आणि त्या सभेसाठी आज नऊ वाजता हे बारामती विमानतळावर लँडिंग करणार होतं विमान त्यांचं, परंतु लँडिंग करण्यापूर्वीच ही विमान दुर्घटना घडलेली आहे. खूपच भयानक ही दुर्घटना घडलेली आहे. संपूर्ण विमानाचे सगळे अवशेष इथून जळून खाक झालेले आपल्याला पाहायला मिळतात. यंत्रणा ही विमानतळाच्याच जवळ ही दुर्घटना घडल्यामुळं त्वरित पोलीस यंत्रणा आणि विमानतळ जे कर्मचारी आहेत त्यांनी ही आग विझवण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेजारी जे काही राहणारी वस्ती आहेत त्या वस्तीमधील काही लोकांनीसुद्धा ही घटना दुर्घटना घडलेली आहे ती live पाहिलेली त्यांनी सांगितलेली आहे. त्या दृश्यामधून हे आपण पाहतात की जी घटना घडली त्यावेळचे हे सर्व व्हिडिओ हे व्हायरल झालेले आहेत. अजितदादांची जी आपण पाहतात बॉडी ही मिळालेली आहे. ही बॉडी दवाखान्यामध्ये घेऊन जात असताना ही ॲम्ब्युलन्समध्ये नेताना हे दृश्य पाहतात सर्व पोलीस कर्मचारी
साहेब, फार वाईट घटना घडली. फार वाईट. हॅलो, फार फार वाईट घटना.
खूप वेगवान इथं काम करताना दिसलेले आहेत.
हो.
बॉडीकडे जर पाहिलं, ह्या घटना घडल्यानंतर ही जी बॉडी जळालेली आपण ज्या अवस्थेमध्ये पाहतो की पाहताना सुद्धा प्रत्येकाच्या अंगावर शहारे येतील अशी घटना या विमान दुर्घटनेची झालेली आहे. याचा अंदाज प्रत्येकजण वेगवेगळा हा सांगत आहे आणि याचा अजूनही दुर्घटना घडताना ही का घटना घडली, कशी काय घटना घडली हे अजूनही म्हणजे स्पष्टीकरण त्याचं होत नाही. या दुर्घटनेची संपूर्ण चौकशी केली जाणार आहे. दिल्लीमधून हे सर्व घटना जी आहे त्याचं परीक्षण केलं जाणार आहे.
संपलं.
आपण पाहतात की या दृश्यामध्ये जी घटना घडली त्यावेळेचं हे दृश्य आहे. लोक, पोलीस धावतात. हे जे पाणी आजूबाजूला जिथं होतं ते पाणीसुद्धा त्या ठिकाणी बादल्याने जे मिळेल त्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केलेला आपल्याला पाहायला मिळालेला आहे.
हो, काय नाही, आता ॲम्ब्युलन्समध्ये आणि बहुतेक बारामतीला
की अशी घटना घडू नये. त्या दादांनी संपूर्ण महाराष्ट्रासाठी महाराष्ट्रासाठी आपलं कर्तृत्व त्यांनी राजकीय आणि सामाजिक दृष्टिकोनातून दाखवलेलं होतं. आज त्याचा खऱ्या अर्थाने अंत झाल्यासारखा आपल्याला पाहायला मिळत आहे. निर्भीड व्यक्तिमत्व, न डगमगणारं, सकाळीच उठून कामाला लागणारं, अठरा अठरा तास काम करणारं व्यक्तिमत्व, पिंपरी चिंचवड शहर नंदनवन फुलवणारं, त्यांचा सिंहाचा वाटा असणारं असं व्यक्तिमत्व आज काळाच्या पडद्याआड गेलेलं आहे.
वाईट झाले.
त्यांना Bahujan Hitay live channel, समाज हिताय न्यूजच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली, आदरांजली व्यक्त करतोय. निश्चित त्यांना सद्गती लाभो.
बारामतीच्या विमानतळावर काही वेळापूर्वीच उपमुख्यमंत्री अजित पवार यांना घेऊन येणारं विमान वैमानिकाला धावपट्टी नसल्यामुळं धावपट्टीच्या खाली पडलं आणि
संपूर्ण महाराष्ट्रातून त्यांना श्रद्धांजली वाहताना या पवार कुटुंबाचं सांत्वन करण्यासाठी आज सर्व क्षेत्रातून मान्यवर बारामतीमध्ये दाखल झालेले आहेत.
अतिशय दुर्घटना घडलेली गंभीर.
आपण जास्तीत जास्त.
बारामतीलाच नाही तर राज्याला हादरवणारी ही घटना आहे.